काय ग राधा, तू नाही ना रागवलीस माझ्यावर? I am sorry, मी तुझ्याबद्दल असं बोलायला नको होतं. पण काय करू, त्या मैत्रिणी बघितलंस ना कसं बोलत होत्या, म्हणून मी पटकन रिॲक्ट झाले अगं. पण चुकलंच माझं, खरंच सॉरी. आणि काय ग, बाकीच्या मावशांशी कशी पटकन मैत्री केलीस, माझ्याशी का नाही केलीस? आता त्या असं म्हणतात की तुझा पायगुण खूप चांगला आहे. मला काय त्यातलं कळत नाही खरंच, पण आपण मैत्री करायची का? मला ना कोणाशी मैत्री करायची असेल तर थोडा वेळ लागतो ग. पण आता मी माझा वेळ घेतलाय ना, आता आपण दोघी छान छान मैत्री करूया. हं? आणि प्रेरणा माऊ, मिठू माऊ आणि वल्लरी माऊ आल्या ना की त्यांना सरप्राईज देऊया, सरप्राईज देऊया त्यांना. कसा वाटतोय प्लॅन? चालेल? डन? आ ओके डन. बरं राधा, एक रिक्वेस्ट होती हा. काय आता मी तुला छान तयार केलंय की नाही, छान छान तुझं आवरून ठेवलंय सगळं. हे बघ, टीका लावलाय, नवीन नवीन फ्रॉक घातलाय, केस पण विंचरून ठेवलेत. आता छान वागायचं. आता शी करायची नाही, शू करायची नाही, हे सगळं ओलं करायचं नाही. तू तू शहाणं बाळ आहेस की नाही? शहाणं बाळ आहेस की नाही तू? मग शहाण्यासारखं वागायचं. आता एकदम शांत बसून राहायचं, हं? अजिबात त्रास द्यायचा नाही. आपण फ्रेंडशिप केली ना आता, मग तू तुझ्या फ्रेंडला त्रास देणार नाही की नाही? नाही की नाही? एक मिनिट. हॅलो, काय मीटिंग? सर आत्ता? ओके ओके, मी करते, लगेच जॉईन करते. हो सर, करते, लगेच करते जॉईन. हां, thank you, bye. Radha, I am sorry. ऐक ना, हे बघ, हे बॉस असा आयत्या वेळी फोन करतो आणि सांगतो मीटिंग आहे. हे बघ, मला ना आता ऑनलाईन मीटिंग अटेंड करावी लागणार आहे. पण तू आपलं काय ठरलंय, शहाण्या बाळासारखं वागायचं. हां, अजिबात शिशू करायची नाही आणि अजिबात रडायचं नाही. शहाणं बाळ आहे की नाही? Good girl. मी अशी गेले आणि अशी आले. Bye bye.